लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. madha_vidhansabha मतदारसंघात आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधामध्ये माढ्याच्या नग नगराध्यक्षा ॲडव्होकेट minaltai Sathe यांनी madha_vidhansabha मतदारसंघामध्ये गावभेट दौरे सुरू करीत जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूर तालुक्यातील madha_vidhansabha मतदारसंघातील अनेक गावांमध्ये त्यांनी आपले गावभेट दौरे सुरू केले आहेत. देगाव येथे गावभेट कार्यक्रमादरम्यान माढ्याच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ minaltai Sathe यांनी येथील उपस्थित ग्रामस्थांशी चर्चा करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आहेत. महिलांनी प्रत्येक क्षेत्रात पुढे येऊन सक्षम बनावे यासाठी मार्गदर्शन केले आहे. यावेळी देगावचे सरपंच पोपट गाडगे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब वायदंडे, कैलास वायदंडे, योगेश वायदंडे, शिवाजी पवार, संभाजी वाघमारे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असा हा आजोबांपासून आलेला आहे. माझे सासरे आमदार धनाजीराव साठे ऐंशी साली आमदार झाले होते. स्वर्गीय विलासराव देशमुखांचे खूप चांगले मित्र होते. आपला संत कुर्मदास सहकारी कारखाना हा सहकारी कारखाना चांगला भाव देण्याचा, शेतात प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचण सोडवण्याचा प्रयत्न सहकारी कारखान्याच्या माध्यमातून केला जातो. जनसंवाद यात्रा सुरू करते. प्रत्येक गावोगावीमध्ये जाऊन आपण असेच गाव भेट.
गावीतले सगळे पाहुणे चांगल्या नाही नाही तुम्ही आता बिझी झालेले आहे, तुम्ही या निवांत या, फोन करा तू, आपण फोनवर बोलू आणि नंतर आपण कधी भेटायचं ठरवून तिकडच्यांना पण मी बोलवते आणि समोर बोलू.